वेगवान घडामोडींचा आढावा पूर्ण झालेला आहे. आता काही महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर पाहूयात. बातमी आंतरराष्ट्रीय विश्वातनं आहे. हाँगकाँगच्या ताईपो या परिसरामध्ये इमारतीला भीषण स्वरूपाची आग लागली आहे. या आगीमध्ये अग्निशमन दलाच्या जवानांसह 44 जणांचा मृत्यू झालेला आहे. 45 जण जखमी आहेत. 279 लोक अजूनही बेपत्ता आहेत. 2000 फ्लॅटचे गगनचुंबी टॉवर एकाच वेळी पेटले आणि आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे अशी माहिती मिळते. या घटनेची काही दृश्य समोर आलेली आहेत. हाँगकाँगच्या ताईपो परिसरामध्ये एका इमारतीला भीषण आग लागली. या आगीमध्ये अग्निशमन दलाच्या जवानासह 44 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय अशी माहिती देण्यात आली. दरम्यान 45 जण जखमी आहेत आणि त्यांना उपचारांसाठी जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. तर अजूनही 279 लोक बेपत्ता आहेत आणि त्यांचं शोधकार्य सुरू आहे. युद्धपातळीवर सध्या इथे बचाव कार्य राबवलं जात आहे आणि आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. 2000 फ्लॅट्सचे गगनचुंबी टॉवर आहे आणि तिथे ही आग लागली. अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी राजश्री वाघमारे आपल्यासोबत आहेत. राजश्री, नेमकी काय घटना घडलेली आहे? सध्या बचाव कार्य कसं राबवलं जात आहे?
ऋतुजा, हाँगकाँगच्या ताईपो भागामध्ये ही आग लागली होती आणि तिथे जे एक हाऊसिंग कोर्ट आहे त्या कोर्टच्या हाऊसिंग कॉम्प्लेक्समधल्या जे 8 टॉवर्स आहेत त्यांनाही पूर्णपणे आग लागली. आतापर्यंत 44 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर 45 जणांना रेस्क्यू केले, तर अजूनही 279 जण अद्यापही बेपत्ता आहेत. हे संकुल जवळपास 8 ब्लॉक्सचं आहे आणि ज्यात 2000 अपार्टमेंट्स आहेत, 4800 लोक राहतात आणि त्यामुळे या ठिकाणी जी घडलेली आग आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे असं म्हटलं जातंय. ही आग बुधवारी दुपारपासून लागली आणि रात्रीपर्यंत ही आग मोठ्या प्रमाणात पसरली आहे. इथे सध्या 128 फायर ब्रिगेडचे ट्रक आले आहेत, 57 अशा रुग्णवाहिका या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. मात्र अग्निशमन दलाने तत्परता दाखवल्यामुळे जवळपास आतापर्यंत 700 लोकांना सुरक्षितरित्या तिथून बाहेर काढलेलं आहे. त्यासोबतच या आगीचं नेमकं कारण काय ते अद्यापही समोर आलेलं नाहीये. मात्र अग्निशमन दल असेल किंवा इतर ज्या रेस्क्यू डिपार्टमेंट्स आहेत ते सध्या तिथे पोहोचलेले आहेत आणि आग विझवण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.